असे पूजा सर्व करावं लागतात, फुल वगैरे व्हावं लागतात सर्व. पाहिलं सर्व कंटिन्यू. आणि सर्व दिवा जर लागला दिवा पण लावावं लागते, कारण थोडंसं हे आहे इथं हवा लागत आहे, त्यामुळे दिवा लागणार नाही असं वाटत आहे. तिथं आपण दिवा लावू. हवा खूप आहे. मुश्किल आहे. तर शेवटी प्रसाद वगैरे ठेवतात आणि सर्व नारळ जे असतात तुम्ही पाहिलं असेल, कुकू वगैरे लावलं तर नारळ पण फोडतात.
ते फुटलंच.
कमी पाणी आहे,
पाणी कमी आहे त्याच्यानं.
पाण्याची वाट पडवलं, मला पाणी काढायचं होतं त्यात.
हो, पाणीच नाही आहे. नारळ फुटलं पण पाणी नाही निघाला. नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो नमस्कार. आज माहीतच असाल तुम्हाला आज काय आहे, कुठला सण आहे, काय आहे. तर आज आहे नागपंचमी, नागवंशी. <clears throat> तुम्हाला माहीतच असाल. हे आपली चुटकीची शाळेची तयारी झाली आहे आणि आज तिला सुट्टीच नाही आहे. हे बघा वरती बी एक दोघांच्या तयार झाल्या, पण दोघांना सुट्ट्या नाही, आम्हाला सुट्ट्या आहेत. नमस्ते कर
नमस्ते
बाबू, नमस्ते कर.
नमस्कार.
कसा कर, कसा कसा. <laughs> तर आता आज नागपंचमी आहे, तर तुम्हाला आमच्या सहपरिवाराकडनं तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ती बघूया आता सणाची कशी काय तयारी चालू आहे काय आहे. तर आई सध्या आता जेवणच बनवत असेल काही ना काही नवीन विशेष. तर चला पहिले आईकडं बघू आणि आपल्या चुटकीकडनं श्वेताकडनं तुम्हाला नमस्कार भेटलाच असेल. चला मग आपण आईकडं बघू पहिला. चला रे, कुठे चल. आज काय बनवत आहे?
शिरा.
<laughs> शिरा.
अरे तू मा कशाला काढतो मी?
तर इकडे शिऱ्याची तयारी चालू आहे. हे काय पाक, इकडे भाजी पण झालेली आहे. इकडे शिऱ्याची तयारी चालू आहे. बाकीचे सगळे पळालेत. बाकी कुठे गेले काय माहिती. इकडे टीव्ही चालू ठेवली तशी गाणी लावून. हा डोकंच नाही आमच्या बाबूले, याला डोकं नाही आहे म्हणते.
याला डोकं नाही आहे.
डोकं नाही ना तुले? डोकं नाही ना तुले? पा शाळेला सुट्टी आहे ना रे?
नाही नाही नाही, सुट्टी नाही आहे.
सुट्टी आहे ना?
नाही शाळा आज सुट्टी नाही आहे.
नाही, पागल. पाहिजे पिस असा पडला ना नारळ फुटते, मग प्रसाद लय भेटते खायले.
आपल्या जगाले खालून खालून सरळ आहे.
एवढ्या वरती जाऊन बसते ते.
ए भुक्कड लोक आया खाणे को आणा.
<laughs>
आमच्या घरी मस्तपैकी आज पुरी आलू वांग्याची भाजी बनवलेली आहे. मस्त भजे तळलेले आहे.
हे काय
तर सगळ्यांनी जेवायला येऊ नका आमच्या घरी, कारण आम्हाला कमी पडल.
पुऱ्या वगैरे भाजी. हे काय भजे,
भजे अजून पापड राहिले.
पकोडे.
पापड कुठं काढले? पापड थोडं काढायचेच आहे.
पापडा काढायच्या तेच सांगू राहिलो.
काढले का? नाही, काढायचेच आहेत. भुक्कड बसलाय खायले.
मला.
तर थोडंसं आईला इथं वगैरे दिसला होता साप, त्याच्या हिशोबाने आई म्हणे की इथं वगैरे त्याचं घर असू शकते किंवा या ठिकाणी पूजा वगैरे करशील. तर अशा प्रकारे आम्ही जस्ट वारुळावरती आलेलो आहे आणि इथं पाहिलं असेल तुम्ही, कारण व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणसाल की आधी पूजेच्या आधीच का दाखवत आहे, तर थोडंसं पूजा चालू झाली होती, नंतर शूटचं आठवलं, त्याच्या हिशोबाने शूट वगैरे घेत आहे. तर असे पूजा सर्व करावं लागतात, फुल वगैरे व्हावं लागतात सर्व, पाहिलं असेल तुम्ही कंटिन्यू. आणि सर्व दिवा जर लागला दिवा पण लावावं लागते, कारण थोडंसं हे आहे इथं हवा लागत आहे, त्याच्यामुळे दिवा लागणार नाही असं वाटत आहे. तिथं आपण दिवा लावू, हवा खूप आहे, मुश्किल आहे. तर शेवटी प्रसाद वगैरे ठेवतात आणि सर्व नारळ जे असतं तुम्ही पाहिलं असेल, कुक वगैरे लावलं तर नारळ पण फोडतात.
ते फुटनच.
कमी पाणी आहे.
पाणी कमी आहे त्याच्यानं.
पाण्याची वाट पडवलं, मला पाणी काढायचं होतं.
हो, पाणीच नाही आहे. नारळ फुटलं पण पाणी नाही निघाला. हाय मित्रांनो, तर आम्ही इकडं शेतावर आलो होतो. शेतावर आम्ही तशी पूजा करण्यासाठीच आलो होतो. तसंच मी तुमचा आता जो व्हिडिओ तुम्ही आता मधात बघितला होता, माझ्या विरुद्ध मित्रांची पूजा करत होता, ते व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणला. की कारण असं होतं, आपण आहे नागवंशी लोक, माहीत आहे ना नागवंशी म्हणजे काय असते. आपण आहे नागवंशी, म्हणून आपण प्रत्येक वेळी दरवर्षी जेव्हा आपली नागपंचमी येते किंवा दसरा कुठलाही असा त्योहार येतो, आपण सगळीकडे मिळूनच करतो ना. त्याच्यामुळं आम्ही पण असं मिळूनच केलं आहे. तर इथं आमची पूजा वगैरे झालेली आहे चांगली. आणि मी तर अचानक आपण आला होता मित्र, रोडवरच होतो मी उभा, तिथंच आला तर म्हणाला होता की चला आपण शेतावर जायचं किंवा वावरात जायचं आहे ते पूजा करण्यासाठी. तर मी इकडं आलो आणि आमची पूजा वगैरे सगळी झालेली आहे. तर मित्रांनो आता थोडं घरी निघू आणि घरी गेल्यानंतर पण आता तिकडं घरच्यांचं पण काय चालू आहे काय नाही ते आता नक्की काय माहीत नाही आहे. मी पण इकडं अर्धा तास झाला मित्रासोबतच शेतावर आहे, वावरात आहे. तर बघूया आपण आता पुढं जाऊन. व्हिडिओ बनवून काही कर आता भलं सरी का?
हा.
आज बनवायचा अजून कोणता
काढू नको, काढायचं नाही मस्त. ही अंगठी सोन्याची चांदीची होय का हो?
सोन्याची.
सोन्याची.
माई होय का? देऊन दे मग काढून.
हो, चांदीचीच आहे.
असं चांदी आहे का?
दोन.
पाय पागल, अरे झेंड्यावर चढायची काही गरज आहे का याले? तरी म्हणते मा व्हिडिओ बनव, मा व्हिडिओ बनव. आता पाय याचा रिलेटेड व्हिडिओ एक खाली दिलेलाच आहे मी, त्याचा तिथं जा जा याचा व्हिडिओ पाय बघ जा, नाही तर माझं डोकं खराब करते. तर फायनली मी घरी आलो आणि थोडंसं जेवण वगैरे केलं. काय आहे ते काय नाही सगळंच आईनं बनवलं होतं. भजे काढले, शिरा बनवला होता आणि आपलं ते पापड वगैरे ते सगळं काही केलं होतं. आता आपली चुटकी पण आली, अभ्यास पाहू तिचा कसा करते ते काय आहे. हे बघा चुटकी आली इकडं. काय करता आता?
अभ्यास.
बघू कायचा अभ्यास करत आहे. नाही, आईचा अभ्यास चालू आहे. काय आहे ते?
हे अक्षर जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करावा लागते.
अरे बाय असं आहे ते नाही. इले अभ्यास भेटला चांगला, जाता ते अभ्यास करतेस जोरदार. पण माहीत नाही ते जोरदार कराल का हलका हलका कराल.
अभ्यास होत आहे पण अभ्यास झाला पण एका पेजावर लिहायला लागते फक्त आता.
जोरदार करते हलका हलका करते, माहीत नाही दिले तिला. एका पेजावर लिहायला लागते, माहीत नव्हतं एका पेजावर लिहायला लागतं, दोन पेजावर.
मागून पुढून असेल ना
आखरीच होती. काही नाही, फक्त इथंच, आता नाही आहे.
असं तेवढाच आहे.
हे सारखं गेलं वाक्य देऊन दिलं ते.
तर आईची नागपंचमी बघितली असेल कसं असते. असं प्रत्येक ठिकाणी कोणी वेगळ्या पद्धतीने करते, कसं काय आहे ते तेवढं चालूच राहते, असं काही नाही. चांगलीच झाली म्हणा नागपंचमी. मित्रासोबत पण गेलो तिकडं वावरात नाही, तिकडं पण थोडीशी पूजन वगैरे केलं होतं आणि आलो घरी. तर बघितलंच तुम्ही कसा भुक्कड खात होता आपला घरचा. <laughs> ते काय बोलला त्यात तुम्हाला समजलं असेल, काय बोलला असेल ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच आणि भेटूया आपण लवकरच उद्याच्या व्हिडिओला. तोपर्यंत take care, bye bye.
Bye bye,
लवकर भेटू म्हणा उद्या.
लवकर भेटू उद्या.